कापूस न्यायचाय
चोरी बिरीच आहे का हे?
नाही नाही चोरीचा नाही आपला आहे.
नाही उगाच काय न्यायचंय
कापूस न्यायचाय
चोरी बिरीच आहे का हे?
नाही नाही चोरीचा नाही आपला आहे.
नाही उगाच कसं गाडी आमची मधी बसल आम्ही मधी मला काय कुठे राहणार आहे काय आहे तुम्हाला ते ना तुमचं आहे का उगाच चोरीचा माल उगाच नाही ना बर ते नाही उगाच चोरी बिरीच माल हां हां नाही लोकाला ऐका ना का मग
नाही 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 मालक आहे मी हे काय आपलं नाही तुम्हाला माहित नाही काय तुम्हाला माहित नाही आता घेतलं ना कोणी सगळं हा. नाही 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 हळूहळू बोला चला असं लोक ऐकत असते लोकांना वाटतंय लोक म्हणते नेहाला एवढं एवढं कापूस साऱ्या गावाला माहित व्हायला लागलं.
नाही ना. म- मला माहिती पाहिजे ना चोरीचं का घरचं आहे काय
त्यामुळे पुन्हा तुम्हाला अं, आपलाच आहे फक्त कुणाला इथं कळलं नाही पाहिजे की आपण कापूस नाही लागलो हा
बर सासरे कुठे गेले
ते गे- गेले घरी राहणार चला चला चला
बर घ्या लवकर मग.
हळूहळू जाऊ दे हळूहळू हळूहळू हा.
आ
तिकडं बघ बरं घराच्या मागं काहीतरी वाजवते गाडी वाजल्यावानी.
गाडी काय माहिती नाही ग मला.
बघ ना मग तिथंच बसलीस मोबाईल हातात घेऊन. लक्ष द्यायचं ना इकडे तिकडे वाजवते घरामागं.
बरं बरं थांब बघते.
हो.
चला चला फटाफट
अरे खरं खरं का हे खरं खोटं हे चोरी बिरी तर नाही ना हो पुन्हा डोक्याला ताण आमच्या अजून
खरंच आहे ना काय अडचण नाही नाही आपलाच कापूस हा देवा हे आपलंच आहे सगळं टोटल
आपलं आहे मग अजून ती मामा आले तर गाडी बिडी कोणाची गेला काय गेला
तुम्हाला काही येणार नाही प्रॉब्लेम बस का तुम्हाला दोनशे तीनशे घ्या बस का नाही नाही काय नाही काय नाही काय नाही तुम्ही नीट नीट तुम्ही नीट जेला जा आता आपलं हे आपलं जेला तर म्हणतोय नीट नीट हे जिनिंगवर तुम्ही घ्या ना जि- जिनिंगवर गाडी
नाही का? पैशाचं नाही बरोबर डोक्याला ताण पुन्हा गाडी बिडी उगाच असं केलं तसं केलं हा गाडी गाडी कोण नेईल गाडी कोण नेईल बर चला बरं लवकर मग.
चला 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 चला.